नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मी आजचा पहिला प्रश्न घेणार आहे मित्रांनो, तो आहे 0.99 छेद 0.11 अधिक 1.21 छेद 1.1 अधिक 1.44 छेद 1.2 बरोबर किती, असा प्रश्न विचारलाय मित्रांनो समर्थ नावाच्या मित्राने. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मागच्या आठवड्यापासून आपण रविवारचा असा व्हिडिओ घेऊन येत आहोत की ज्यामध्ये तुम्ही जे प्रश्न विचारतात त्यातले काही प्रश्न निवडून त्यावर आधारित मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे. म्हणजेच मित्रांनो ravivaarcha vhidio हा तुमच्या विचारलेल्या प्रश्नांवर आधारित असतो आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सर्वांना समजावून देतोय. तर बघा इथे लक्षात घ्या, पहिला अपूर्णांकामध्ये 0.99 छेद 0.11 आहे. तुम्हाला माहिती मित्रांनो, हे पहिला जो अपूर्णांक आहे ह्या अपूर्णांकामध्ये आपण छेदाने अंशाला किंवा अंशाने छेदाला भाग देऊ शकतो, इथंही तसंच आणि इथंही तसंच. परंतु इथं लक्षात घ्या मित्रांनो, अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा या संबंधीचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दिलाय, त्यामध्ये समजावून दिलं होतं की या अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा. छेदस्थानी आणि अंशस्थानी जर दशांश स्थळ सारखीच असतील मित्रांनो तर ते दशांश स्थळ असलं काय आणि नसलं काय त्याला काही अर्थ नाही. म्हणजे इथं दशांश स्थळ 2 सोडली, वरती सुद्धा 2 सोडली, तर हे दशांश स्थळ नसतं तरी सुद्धा चाललं असतं, त्याला काहीच अर्थ राहिला नाही मित्रांनो. म्हणून तुम्ही इथं सरळ भाग देऊ शकता, 11 1 11, 11 9 99. आता आपण पुढच्या अपूर्णांकाला भाग देऊ मित्रांनो. पुढच्या अपूर्णांकामध्ये दशांश चिन्ह नाही असं समजा, इथं दशांश चिन्ह 2 दशांश स्थळ सोडली त्यामुळे ते दशांश चिन्हच नाहीये, असलं काय नसलं ना काय काही फरक पडत नाही. परंतु इथं मात्र थोडी वेगळं आहे बघा, इथं अंशस्थानी 2 दशांश स्थळ सोडली, छेदस्थानी 1 आहे, म्हणजे उत्तरामध्ये तुम्हाला दशांश स्थळ सोडायची की शून्य द्यायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा काय करा, दशांश चिन्ह नाही असं समजून भागाकार करा. आता 121 म्हणजे 11चा वर्ग, म्हणजे 11ने जर 121ला भाग दिला तर 11चं उत्तर येणार आहे, बरोबर. 11ने 12ला भाग दिला, 11 1 11, 1 उरला, पुन्हा 11 झाले, 11 1 11, म्हणजे याचं उत्तर तुम्हाला 11 मिळणार आहे, बरोबर. हे पुसून टाकतो बघा, याचं उत्तर तुम्हाला 11 मिळेल, परंतु दशांश चिन्हाचं काय मग? तर लक्षात ठेवा मित्रांनो, अंशस्थानी छेदापेक्षा जितकी जास्त दशांश स्थळं असतात तेवढी उत्तरं द्यायची असतात. छेदापेक्षा अंशस्थानी जास्त असतील तर ते किती जास्त आहे तेवढीच द्या. छेदाला एक दशांश स्थळ सोडले, अंशाला 2 आहे, मग एक दशांश स्थळ जास्त आहे अंशामध्ये, म्हणून उत्तरात सुद्धा जेवढे जास्त दशांश स्थळ आहे छेदापेक्षा तेवढे दशांश स्थळ उत्तरात द्यायचे, म्हणजे 1.1 हे त्याचं उत्तर आलं. सेम ह्याच पद्धतीने मित्रांनो पुढचा भागाकार आहे 12 1 12, या 14ला भाग दिला, 12 1 12, 2 उरले, 24 झाले, 12 दुने 24, एक दशांश स्थळ हे अंशस्थानी जास्त आहे म्हणून ते देऊन टाकलं.
याच्या उलट छेदस्थानी जास्त असेल तर छेदस्थानी जर दशांश स्थळ जास्त असतील अंशापेक्षा तर 0 द्यायचे असतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला उत्तर मिळालं 9 9 दशांश चिन्ह 1 1 दशांश चिन्ह 2. छेदस्थानी 1 आहे त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. यातले पूर्ण बघा, हा एक पूर्ण आहे, हा एक पूर्ण आहे, 9 9 1 10 आणि 1 11. आणि अपूर्ण किती आहे तर हा 2 अपूर्णांक आहे आणि हा 1 अपूर्णांक, म्हणजे 2 आणि 1 3. तर 11.3 हे झालं मित्रांनो याचं उत्तर. तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारच्या उदाहरणांचा सराव करू शकता. सरावासाठी तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता मित्रांनो, दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा, त्यामध्ये ह्या सर्व ट्रिक मी समजावून दिले, तो हा व्हिडिओ बघा. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ जर पाहायचा असेल तर त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवणार आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा हा दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो जाऊया आपण पुढच्या उदाहरणाकडे. तर चला मित्रांनो, धम्मदीपने हा प्रश्न विचारलाय. या प्रश्नामध्ये काय विचारलं, ये हा पूर्वेकडे 5 किलोमीटर गेला. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी दिशा संबंधीचा प्रश्न आहे. तुम्ही सर्वात पहिल्यांदा आपण दिशा जसं शिकलो ना तशा पद्धतीने दिशा इथं मांडून घ्या. उत्तर वरती असते, खाली दक्षिण असते, आणि लिहायची गरज नाही मित्रांनो, आपल्या सहज लक्षात येतं. वरती उत्तर, खाली दक्षिण, उजव्या बाजूला पूर्व असते आणि डाव्या बाजूला पश्चिम. या पद्धतीने तुम्ही नेहमीप्रमाणे जर ध्यानात ठेवलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की हा जो ए फिरतोय पूर्वेकडून पूर्वेकडे 5 किलोमीटर गेला, नंतर डावीकडे वळून 5 किलोमीटर गेला, तिथून उजवीकडे 7 किलोमीटर गेला, तर मूळ ठिकाणापासून ए किती अंतरावर असेल. तर आपण याचा प्रत्यक्ष नकाशा तयार करू. समजा इथं ए होता बघा, आता ए तुम्ही कुठेही ठेवा, तुम्ही इथं ए मांडला, इथं जर ए होता, याचं मूळ ठिकाणी एचं हे आहे, तो पहिल्यांदा कुठे गेला, पूर्वेकडे 5 किलोमीटर गेला, तर पूर्व कुठे इकडे ना, मग 5 किलोमीटर जा इकडे, इथं लिहून टाका 5 किमी, बरोबर. आता नंतर डावीकडे वळून, आता ह्या दिशेने पूर्वेकडे गेल्यानंतर डावा हात ह्या बाजूला आहे, म्हणजे पुन्हा डावीकडे वळाला आणि 5 किलोमीटर गेला, 5 किमी. तर हे थोडंसं मी असं लिहितो बघा इथं 5 किमी, बरोबर. आता तेथून उजवीकडे वळून, आता हा असा गेल्यानंतर उजवीकडे म्हणजे उजव्या हाताला इकडे वळाला आणि किती गेला, 7 किलोमीटर. आता 7 किमी गेला इथपर्यंत. तर तो मूळ ठिकाणापासून किती अंतरावर असेल, मूळ ठिकाण त्याचं हे होतं आणि तो आता पोचला इथे, म्हणजे आता मूळ ठिकाणाहून किती अंतर असेल याचा अर्थ हे जे अंतर दिसतंय हे सरळ अंतर किती असेल, असा हा प्रश्न आहे मित्रांनो. आणि हा सोडवणं फार सोपं आहे. कसं बघा, अशा पद्धतीने चार्ट तयार झाल्यानंतर हा जो चार्ट तयार होतोय, नकाशा तयार होतोय, त्याला तुम्ही काही करू नका मित्रांनो, थोडंसं डॉट करून जर असं केलं इकडे तर हा आयत तयार होईल बघा मित्रांनो, बरोबर की नाही, आयत तयार झाला.
ह्या आयतामध्ये आपण याला नाव देऊ ए बी सी असं नाव देऊ, इकडचं नाव द्यायची गरज डी नाव देऊन टाकू. चला तर अशा पद्धतीने आता तुम्ही लक्षात घ्या, हा आयत तयार झाल्यानंतर हा काटकोन आहे, इथं जर हा काटकोनात वळाला आहे तर हे काटकोन असणार, बरोबर. आता ए आणि बीचं अंतर किती असं विचारलं तर इथं तुमच्या लक्षात येईल बघा, ए सी ही एक बाजू आली आणि बी सी ही एक बाजू आली. आता ए सी किती असेल तर ए पासून इथपर्यंत 5 आहे आणि हे अंतर 7 आहे म्हणजे हे सुद्धा 7 असणार, बरोबर. सर्व मिळून हे असणार 12 किमी, बरोबर. 7 आणि 5 12 किमी. ए सीचं अंतर 12 किलोमीटर. आता बी सी किती मग, तर बी सी बघा हे 5 किलोमीटर गेला इकडे, याचा अर्थ बी सी सुद्धा किती असणार 5 किमी. आता तुमच्या लक्षात येईल बघा, ए सी मिळाला आहे 12 किमी, बी सी मिळाला आहे 5 किमी, तर ए बी किती? ए बी हा ह्या आयताचा कर्ण आहे मित्रांनो. आणि काटकोन त्रिकोणामध्ये हा काटकोन त्रिकोण तयार झाला. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचं माप हे उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतकं असतं. कर्णाचं माप नाही, कर्णाच्या वर्गाचं माप. कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन्ही बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. हे पायथागोरसचं सूत्र आहे मित्रांनो. त्या सूत्राचा उपयोग करून आपण याचं उत्तर काढू शकतो. कसं बघा, ए बीचा वर्ग, ए बीचा वर्ग बरोबर ए सीचा वर्ग उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गाची बेरीज, ए सीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, बरोबर बी सीचा वर्ग. आणि तुम्हाला माहिती ए बीचा वर्ग आपल्याला शोधायचा आहे. ए सीचा वर्ग म्हणजे ए सी आहे 12चा वर्ग अधिक बी सीचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग, बरोबर. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, 12चा वर्ग 144 येतो, 5चा वर्ग 25 येतो, दोघांची बेरीज केली तर 169 येते, बरोबर. हे 169 काय आलं? ए बीचा वर्ग. आता त्यामध्ये ए बी जर काढायचा असेल तर 169 वर्गमुळात टाकावं लागतील आणि 169चं वर्गमूळ आहे 13, म्हणजे ए बीचं अंतर येईल 13. तर याचा अर्थ तो जो आहे ए हा मूळ ठिकाणापासून 13 किलोमीटर अंतरावर असणार. तुम्हाला समजावं म्हणून मित्रांनो थोडंसं व्यवस्थितपणे घेतलं, आकृती कशी तयार करायची आणि त्यावरून तुम्ही कोणत्या सूत्राचा उपयोग करून याचं उत्तर काढू शकता हे तुम्हाला समजण्यासाठी मित्रांनो हळूवार घेतलं. तुम्ही तोंडी याचं उत्तर काढू शकता. तुमच्या एकदा चार्ट लक्षात आला ना की 5 किलोमीटर गेला, पुन्हा डावीकडे 5 आणि पुन्हा उजवीकडे 7, तर यावरून हा चार्ट एकदा लक्षात आला रे आला की पायथागोरसचा सिद्धांत वापरून तुम्ही याचं उत्तर क्षणात काढू शकता.
मोजेस मिसाळने हा प्रश्न विचारला होता मित्रांनो, गुणाकार व्यस्त म्हणजे काय आणि समीकरण कसे सोडवतात, त्याचं बेसिक काय असतं. तर त्यातलं मी गुणाकार व्यस्त समजावून देणार आहे. खूप साऱ्या मित्रांना गुणाकार व्यस्त माहीत असतो आणि एक सेकंदात नाही, सेकंदाच्या अर्ध्या भागात सुद्धा त्याचं उत्तर काही मुलं सांगू शकतात. तर मित्रांनो गुणाकार व्यस्त म्हणजे काय की अशा कोणत्याही दोन संख्या ज्यांचा गुणाकार 1 येतो. बघा किती सोपं आहे, कोणत्याही ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो ना त्याला म्हणायचं गुणाकार व्यस्त. उदाहरणार्थ मित्रांनो 7ला कोणत्या संख्येने गुणलं तर उत्तर 1 येईल. आता मात्र गडबड होते आपली, तर लक्षात घ्या मित्रांनो, 7 गुणिले 1/7 केले तर उत्तर 1 येतं. कसं बघा, 7 गुणिले 1/7 म्हणजे काय, तर 7ने हा एकाला गुणतो आपण 7 आणि छेदस्थानी 7 जसा जसा राहतो आणि 7ने 7ला भाग दिला की एक उत्तर येतं. आलं लक्षात मित्रांनो? तर 7ने जर 1/7ला गुणलं तर उत्तर 1 येतं, म्हणून 7ची गुणाकार व्यस्त संख्या 1/7 ही आहे. मग 8ची गुणाकार व्यस्त सांगा बरं, तुम्ही लगेच म्हणाल 1/8, बरोबर. मग 1/9ची गुणाकार व्यस्त किती मग, तर 9 असणार, बरोबर. उलट होतंय बघा जरा, आणि हे उलट क्रिया होते ही कशी ते लक्षात घ्या. इथं 7 गुणिले 1/7 केलं की उत्तर 1 येतो, याचा अर्थ 7ची गुणाकार व्यस्त संख्या 1/7 ही तयार कशी झाली, कशी आपल्याला शोधता येते. तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा तुम्हाला पूर्णांक संख्या असते त्याचा छेद 1 असतो की नाही, बरोबर. ह्या संख्येचा गुणाकार व्यस्त विचारला, 7चा गुणाकार व्यस्त विचारला म्हणजे 7/1चा गुणाकार व्यस्त विचारला. 7/1चा गुणाकार व्यस्त करताना फक्त हा जो अपूर्णांक आहे याचा अंश आणि छेदामध्ये अदलाबदल केली, तो 1/7 झाला, बरोबर. म्हणजे इथं बेसिक काय आहे लक्षात घेण्यासारखं की जी ही संख्या असेल तिचा अंश आणि छेदामध्ये अदलाबदल केली की जी नवीन संख्या मिळते, जो नवीन अपूर्णांक मिळतो तो दिलेल्या संख्येचा गुणाकार व्यस्त असतो. मग इथं 1/9चा गुणाकार व्यस्त काय, मग 9 कसा येतो मग, तर अंश आणि छेदामध्ये अदलाबदल करा, 9/1 हा झाला 1/9चा गुणाकार व्यस्त. परंतु मित्रांनो मी तर इथं 9च लिहिले, तर हा सुद्धा 9च आहे मित्रांनो, कारण छेदस्थानी 1 आला की त्याला काही अर्थ नसतो, बरोबर मित्रांनो. याच्याही पुढे जाऊ, उदाहरणार्थ मित्रांनो 3/7चा गुणाकार व्यस्त काय, तर 7/3. फक्त अंश आणि छेदामध्ये अदलाबदल केली की आपल्याला गुणाकार व्यस्त मिळतो. तुम्ही म्हणाल ह्या दोघांचा गुणाकार नक्की 1 येतो का, तर येतो मित्रांनो, कारण 3 गुणिले 7 छेद 7 गुणिले 3, 7ने 7ला भाग गेला, 3ने 3ला भाग गेला, उत्तर 1 आलं, बरोबर. अशा पद्धतीने मित्रांनो गुणाकार व्यस्त आपल्याला समजावून घेता येतो. गुणाकार व्यस्त म्हणजे काय की अशा दोन संख्या ज्यांचा गुणाकार 1 असतो, आणि गुणाकार व्यस्त तर एखाद्या संख्येचा गुणाकार व्यस्त जर तुम्हाला विचारला तर ते फार सोपं असतं, कारण फक्त अंश आणि छेदामध्ये अदलाबदल केली की तुम्हाला गुणाकार व्यस्त मिळून जातो.
या प्रश्नामध्ये दुसरा प्रश्न असा होता मित्रांनो की समीकरण कसं सोडवावे याचं बेसिक काय हे समजावून देण्यासाठी मित्रांनो फक्त मी एक उदाहरण घेणार आहे. त्या उदाहरणाच्या आधारे तुमच्या लक्षात आणून देतो की समीकरण कसं सोडवायचं असतं. परंतु मित्रांनो समीकरण कसे सोडवावे याचं बेसिक काय आहे या संबंधीचा मात्र मी तुमच्यासाठी वेगळा स्पेशल एक व्हिडिओ घेऊन येईल, ज्यामध्ये समीकरण कसे सोडवावे या संबंधी एकदम बारकाईने सगळं बेसिक तुम्हाला समजावून देईल. परंतु आता मात्र एक उदाहरण घेईल आणि समीकरण कसं सोडवायचं असतं ते तुम्हाला थोडंसं समजावून देतो. तर त्यासाठी मित्रांनो मी समीकरण घेतो एक, 4x वजा 210 बरोबर 2x अधिक 100. तर या ठिकाणी मित्रांनो समीकरणाचा आपल्याला उकल शोधायचे आहे. उकल शोधणे म्हणजे काय की समीकरणामध्ये जे चल असतं त्याची किंमत काढायची. इथं चल आहे मित्रांनो x, तर x ची किंमत काढायची आहे किंवा असा प्रश्न असं समीकरण दिल्यानंतर x बरोबर किती असंही विचारलं जातं. तर या ठिकाणी समीकरणामध्ये महत्त्वाचं लक्षात घ्यावा, ही एक बाजू आहे आणि ही एक बाजू आहे. समीकरणामध्ये बरोबरच्या चिन्हाच्या डावीकडे असणारी ती डावी बाजू आणि समीकरणामध्ये बरोबरच्या चिन्हाच्या उजवीकडे असणारी ती उजवी बाजू. समीकरणामध्ये महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामध्ये समीकरणाची डावी बाजू आणि उजवी बाजू नेहमी समान असते हे लक्षात घ्या, त्यामध्ये कधी बदल होत नाही. समीकरणाच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला कोणत्याही संख्येने, कोणत्याही एका संख्येने भाग दिला तरी चालतो, कोणत्याही एका संख्येने गुणलं तरी चालतं, कोणत्याही एकाच संख्या त्यामध्ये मिळवली तरी चालते आणि कोणतीही एकच संख्या दोन्ही बाजूतून वजा केली तरी सुद्धा चालते. समीकरणाची डावी बाजू आणि उजवी बाजू नेहमी समानच राहते. तर हे सगळं बारकाईने डीपमध्ये एकदम बेसिकसं तुम्हाला समजावून देईल, त्यासाठी मी संपूर्ण एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. तर हे समीकरण कसं सोडवायचं, इथं बघा मित्रांनो, इथं तुम्हाला 4x दिसत आहे आणि इथं 2x दिसत आहे, पण 4x हे बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूला आहे, 2x बरोबरच्या चिन्हाच्या उजव्या बाजूला आहे. हे 2x जर आपण 4x मधून वजा केले तर म्हणजे 4x वजा 2x अशी मांडणी केली तर म्हणजेच मित्रांनो इथं लक्षात घ्या, हे 2x इथं धन आहे, हे बरोबरच्या चिन्हाच्या इकडे आणायचे असतील तर ते धनाचे ऋण होतात, म्हणून मी अशी मांडणी त्याची करू शकतो. बरोबरच्या चिन्हाच्या डावीकडे आणले, तसंच हे वजा 210 आहे ना, हे संपूर्ण उचलू आणि पलीकडे नेऊन टाकू, बरोबर. हे बरोबरच्या चिन्हाच्या उजवीकडे 100 जसेच तसे ठेवू आणि वजा 210 होते, वजाबाकीमध्ये असले तर ते बेरजेत पलीकडे जातील. आलं लक्षात मित्रांनो? आता 4x मधून 2x गेले तर 2x उरतील, बरोबर 100 आणि 210 बरोबर 310 होतील. अजून पुढचा नियम बघा मित्रांनो, इथं मी तुम्हाला दोन नियम सांगितले. बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूची संख्या उजव्या बाजूला किंवा उजव्या बाजूची संख्या डाव्या बाजूला न्यायची असेल, ती बेरजेत असेल तर वजाबाकीत करा, वजाबाकीत असेल तर बेरजेत करा, फक्त उलट क्रिया करायची. इथं बघा x ची किंमत काढायची आहे पण 2 हा गुणाकारात आहे, हा तुम्ही इकडे उजवीकडे नेऊ शकता बरोबरच्या चिन्हाच्या उजवीकडे. उजवीकडे न्यायची असेल तर गुणाकारात असेल भागाकारात करा, भागाकारात असेल तर गुणाकारात करा. म्हणजे x बरोबर 310 भागिले 2 असं होईल आणि 310च्या निम्मे किती, 300चे निम्मे 150 आणि 10चे निम्मे 5, म्हणजे 155 उत्तर यायला पाहिजे. आपण प्रत्यक्ष भागाकार करू, बे एके बे, 11 झाले, 11 बे पंचे 10, पुन्हा एक उरला 10 झाले, बे पंचे 10, 155. तर इथं याचं उत्तर आलं मित्रांनो एक्स बरोबर 155. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला समीकरणाची उकल शोधायची असते. यामध्ये महत्त्वाचं लक्षात ठेवा, डाव्या बाजूची संख्या उजव्या बाजूला किंवा उजव्या बाजूची संख्या डाव्या बाजूला जर तुम्हाला न्यायची असेल तर चिन्हासहित न्यायची आणि चिन्ह बदल करून न्यायचा. बेरीज असेल तर वजा करायची, वजा असेल तर बेरीज करायची, गुणाकार असेल तर भागाकारात न्यायची आणि भागाकारात असेल तर गुणाकारात न्यायची. खूप सारे उदाहरणं सोडवताना खूप साऱ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला हे समजावून दिले, तरीसुद्धा मित्रांनो समीकरण कसं सोडवावं हे बेसिक्स मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून देण्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येईल, त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एकदा व्यवस्थितपणे समजावून देईल. तर हा एक प्रश्न होता मित्रांनो. आता शेवटचा एक प्रश्न घेणार आहे मित्रांनो, तो सुद्धा असाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर चला मित्रांनो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. 60 किलोमीटर आणि 39 मीटर बरोबर म्हणजे किती किलोमीटर? तर मित्रांनो हा प्रश्न सोडवताना बऱ्याच जणांना अडचण येते. हे चार पर्याय आहे मित्रांनो, यातला बरोबरचा पर्याय कोणता? 60 किलोमीटरचे किलोमीटर किती, तर 60 किलोमीटर होणारच आहे. फक्त राहिला प्रश्न 39 मीटर म्हणजे किती किलोमीटर? तर 39 मीटर म्हणजे किती किलोमीटर यासाठी तुम्हाला मित्रांनो मी असा एक व्हिडिओ दिला आहे की milli semi decimetre deca hecto kilometre हा एक चार्ट दिला आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कोणत्याही परिमाणाचं रूपांतर कोणत्याही परिमाणात कसं करायचं हे इतकं सोप्या पद्धतीने समजावून दिलंय ना, तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. खूप साऱ्या मित्रांनी तो व्हिडिओ पाहिलाय, तो हा व्हिडिओ बघा मित्रांनो. तर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. यासाठी मित्रांनो तुम्ही कोणत्याही परिमाणाचं रूपांतर कोणत्याही परिमाणात करू शकता. या व्हिडिओची लिंक सुद्धा मित्रांनो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवील, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. हाच प्रश्न नाही मित्रांनो, तुम्हाला यासारखे कोणतेही प्रश्न येऊ द्या, ते प्रश्न तुम्हाला सेकंदात सुटतील. तर पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, इथं 39 मीटरचे किलोमीटर समजले की 39 मीटरचे किलोमीटर आणि हे 60 किलोमीटर एकत्र करा आणि उत्तर सांगा. मी त्याच व्हिडिओमध्ये मित्रांनो मी सांगितलं आहे 39 मीटरचे किलोमीटर करायचे असले तर 1000ने भाग द्यायचा असतो. बस 39 मीटरचे किलोमीटर करताना 1000ने भाग द्यायचा. उत्तर काय मिळेल मित्रांनो तुम्हाला? 0.039. तुम्ही म्हणाल हे उत्तर कसं आलं? छेदस्थानी 1000 असतील तर अंशस्थानच्या संख्येला 3 दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह द्यायचं, संपलं काम. हे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. मग हे 0.039 आणि त्यामध्ये हे 60 किलोमीटर बघा, 60 किलोमीटर हे 60 ह्या बाजूला येतील, इकडे 0 येतील दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला, आणि मग 039 हे दशांश चिन्हाच्या बाजूला राहतील, इकडे 60. हे झालं तुमचं उत्तर 60.039. कुठे बघा 60.039 हे तुमचं उत्तर असणार आहे मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो आपला हा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरायचं नाही.
दोन व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतं मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही मोरवर क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक मिळतील. त्यातली पहिली लिंक मिळेल मित्रांनो व्हिडिओची, ती म्हणजे दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा. ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी समजावून दिलं त्या प्रकारची गणितं कशी सोडवायची दशांश अपूर्णांकाचा भागाकार करण्याची, तर तो एक व्हिडिओ. आणि दुसरा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो मीटरचे किलोमीटर, कोणत्याही milli semi decimetre deca hecto kilometre याचं कोणत्याही परिमाणाचं रूपांतर कोणत्याही परिमाणात सेकंदात कसं करायचं ते समजावून दिले. तर दोन्ही व्हिडिओच्या लिंकवर जाऊन तुम्ही दोन्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो, तुम्हाला त्यानंतर परत कधी अडचण येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी असे प्रश्न निवडले की जे तुम्ही विचारले होते. हे माझे प्रश्न नाही मित्रांनो, हे तुमचे प्रश्न आहे. तुमच्या प्रश्नांवर आधारित आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दिला आहे मित्रांनो. हा व्हिडिओ रविवारच्या दिवशीच देत असतो मी. पूर्ण आठवडाभरामध्ये तुम्ही जेही प्रश्न विचारतात त्या प्रश्नांवर आधारित मी रविवारच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ आणण्याचं कबूल केलंय, त्याप्रमाणे आजचा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन आलो. खूप सारे मित्र असे आहे मित्रांनो की ज्यांनी शेकडेवारीवर व्हिडिओ बनवा किंवा काळ काम वेग यावर व्हिडिओ बनवा असे सरळ प्रश्न विचारतात. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही असा सरधोपट कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवा असं नका बोलू. तुम्हाला ज्या प्रश्नाची अडचण येते तो प्रश्न जसा आहे तसा लिहून टाका मला, त्यावर मी रविवारच्या दिवशी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर तुमचा प्रश्न जसा आहे तसा कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुमचा प्रश्न सुद्धा पुढच्या रविवारच्या व्हिडिओमध्ये येऊ शकतो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशा व्हिडिओची तुमच्या मित्रांना गरज असेल तर तुमच्या 5 मित्रांना, कमीत कमी 5 मित्रांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मित्रांनो, गणिताचा खूप सारा सराव करा. तुमचा सराव होईपर्यंत मी अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर पुन्हा एकदा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.